नमस्कार मित्रांनो, टेक मराठी या नवीन वेब सिरीजमध्ये मी Uday Toradmal आपले सहर्ष स्वागत करतो.
जर तुम्ही विद्यार्थी असाल किंवा जॉब करत असाल आणि तुम्ही ऑनलाईन पार्ट टाईम काम करून पैसे कमवण्याचा एखादा मार्ग किंवा पर्याय शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच एक फायद्याचा ठरेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला भारतातील ऑनलाईन पैसे कमवण्याचे दहा सोपे मार्ग कोणते ते दाखवणार आहे. अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिला पर्याय आहे रेफरल प्रोग्राम. रेफरल प्रोग्राम म्हणजे काय हे एकदम सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं ना तर कोणती वस्तू किंवा सर्व्हिसबद्दल आपल्या मित्रांना किंवा ओळखीच्या लोकांना सांगणं, त्याला आपण रेफरल प्रोग्राम म्हणतो. आणि हे केल्यानंतर त्याचा जसा आपल्याला फायदा होतो तसाच आपण ज्यांना सांगतो त्यांना पण त्याचा फायदा होतो. रेफरल प्रोग्रामचे एक सरळ उदाहरण बघायचं झालं तर आपण जे स्मार्टफोन वापरतो त्यामध्ये आपण बऱ्याचदा बघतो की मोबाईल ॲप असतात की ते दुसऱ्यांना आपण रेफर किंवा सजेस्ट केले तर ते ॲप आपल्याला काही पैसे देतात. काही ॲप हे आपल्याला सरळ पैसे देतात तर काही ॲप हे आपल्याला मोबाईल रिचार्जच्या माध्यमातून पैसे देतात. तर हा एक पर्याय आपल्याला ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी एक चांगला फायदेशीर ठरू शकतो. दुसरा एक चांगला पर्याय आहे ॲफिलेट प्रोग्राम. ॲफिलेट प्रोग्राम हा जवळपास रेफरल प्रोग्राम सारखाच आहे. रेफरल प्रोग्राममध्ये आपण आपल्या मित्रांना किंवा परिचितांना ते ॲप्लिकेशन किंवा सर्व्हिसबद्दल सजेस्ट करतो, पण ॲफिलेट प्रोग्राममध्ये आपण ज्या लोकांना सजेस्ट करतो त्यांना आपण कदाचित ओळखतही नसतो. म्हणजे जर आपली एखादी वेबसाईट असेल आणि ती ॲफिलेट प्रोग्रामसोबत जोडलेली असेल तर त्या वेबसाईटवर काही ॲफिलेट प्रोग्राम किंवा जाहिराती वापरल्या जातात, त्याद्वारे सुद्धा आपण चांगले पैसे कमवू शकतो. जसे की तुमची एखादी प्रसिद्ध वेबसाईट आहे आणि त्यावर तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, स्नॅपडील किंवा ईबे यासारख्या ऑनलाईन शॉपिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या वेबसाईटच्या ॲफिलेट लिंक जर ठेवल्या तर तुमच्या वेबसाईटच्या लिंकद्वारे कुणीही ऑनलाईन खरेदी केली तर तुम्हाला त्या प्रॉडक्टच्या जी किंमत आहे त्यातील काही टक्के रक्कम ही कमिशन म्हणून मिळते. आणि हाच ॲफिलेट प्रोग्राम आहे. तुम्ही बघितले असेल बऱ्याच वेबसाईटवरती गेल्यावर आपल्याला ॲमेझॉन, स्नॅपडील, फ्लिपकार्ट, ईबे यांच्या काही लिंक दिसतात, तिथे प्रॉडक्ट विक्रीसाठी ठेवलेले दिसतात आपल्याला. अशा वेबसाईटच्या लिंकवरून जर आपण एखादा प्रॉडक्ट खरेदी केला तर त्या वेबसाईट ओनरला त्याचा फायदा होतो.
आजकाल ऑनलाईन शॉपिंगचा वापर बराच जास्त वाढलेला आहे, त्यामुळे जर तुमची एखादी प्रसिद्ध वेबसाईट असेल तर तुम्ही पण या ॲफिलिएट प्रोग्रामपासून त्याचा फायदा घेऊ शकता. तिसरा पर्याय आहे Short Link. जर तुमच्याकडे चांगले लाईक असणारे फेसबुक पेज असेल किंवा जास्त लोक व्हिजिट करतात अशी एखादी वेबसाईट असेल किंवा तुमचा एखादा प्रसिद्ध ब्लॉग असेल तर तुम्ही शॉर्ट लिंकद्वारे चांगली कमाई करू शकता. जर तुमच्या फेसबुक पेजवर तुमच्या पोस्टची एक शो एखादी शॉर्ट लिंक बनवून जर तुम्ही पोस्ट केली आणि तुमच्या व्ह्यूवरने किंवा जे तुमच्या वेबसाईटला किंवा फेसबुक पेजला व्हिजिट करतात त्यांनी त्या शॉर्ट लिंकवर क्लिक करून तुमची पोस्ट बघितली आणि त्या दरम्यान काही जाहिराती आल्या तर त्यातून तुम्हाला काही पैसे मिळू शकतात. अशा प्रकारे शॉर्ट लिंकद्वारे सुद्धा तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. चौथा पर्याय आहे फेसबुक पेजवर जाहिराती. आजच्या तारखेमध्ये जर तुमच्याकडे चांगले लाईक म्हणजे जास्त लाईक असणारे जर फेसबुक पेज असेल ना तर तुम्ही त्याद्वारे पण बरंच काही करू शकता. आज मार्केटमध्ये अशा बऱ्याच कंपन्या आहेत की ज्या तुमच्या फेसबुक पेजवर जाहिराती करण्यासाठी इंटरेस्टेड असतात आणि त्या जाहिरातींच्या बदल्यात त्या कंपन्या त्या फेसबुक पेजच्या ॲडमिनला काही पैसे पण देतात. जर तुमच्याकडे जर असं फेसबुक पेज असेल तर त्यावरून पण तुम्ही काही फायदा करून घेऊ शकता. ऑनलाईन पैसे कमवण्याचा पाचवा पर्याय आहे Fiverr dot com. Fiverr dot com ही एक चांगली वेबसाईट आहे आणि तिची कल्पना पण चांगली आहे. त्या वेबसाईटवर नेमकं काय आहे, तुम्ही जर त्या वेबसाईटवर गेलात तर तिथं तुम्हाला बघायला मिळेल की पाच डॉलरमध्ये काही सर्व्हिस उपलब्ध आहे. या सॉफ्ट सॉरी वेबसाईटवर कोणतीही सर्व्हिस फक्त पाच डॉलरमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला त्याची आयडिया आलीच असेल की या वेबसाईटवर नेमकं काय आहे. जर तुमच्याकडे काही कौशल्य असेल की जसे तुम्ही चांगली पेंटिंग करत असाल, वेबसाईट डिझाईन करत असाल, थीम बनवत असाल किंवा चांगला लोगो बनवत असाल तर तुमच्यासाठी ही वेबसाईट एक चांगला पर्याय ठरू शकते. या वेबसाईटवर आपल्या नेमकं काय करायचं आहे तर तुम्हाला जे काही येत आहे त्याची सर्व्हिस तुम्ही ऑनलाईन देऊ शकत असाल तर तुम्ही त्याची जाहिरात या वेबसाईटवर करू शकता आणि त्यावर तुमची किंमत टाकू शकता. जर तुम्हाला कोणी ऑर्डर दिली तर तुम्हाला दोन किंवा तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमची सर्व्हिस तुमच्या कस्टमरला द्यायची आहे आणि त्या बदल्यात Fiverr dot com थोडेसे कमिशन त्या स्वतःकडे ठेवेल आणि उरलेले सगळे पैसे तुम्हाला तुमच्या सर्व्हिसचा मोबदला म्हणून दिली जाईल. त्यामुळे जर तुम्ही तुमच्यात खरंच काही कौशल्य असेल तर ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी हा एक पर्याय तुमच्यासाठी एक उत्तम ठरू शकतो.
ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी सहावा पर्याय आहे ऑनलाईन सर्वे. तुम्ही ऑनलाईन सर्वेच्या माध्यमातून पण चांगले पैसे कमवू शकता. ऑनलाईन सर्वेच्या वेबसाईट नेटवर बऱ्याच उपलब्ध आहेत. त्यामध्ये काही फ्रॉड पण आहेत, पण तुम्ही चांगल्या आणि विश्वासू वेबसाईटद्वारे चांगले पैसे कमवू शकता. त्यामुळे ऑनलाईन सर्वे हा एक पर्याय तुम्हाला रिकाम्या वेळेत पैसे कमवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी सातवा पर्याय आहे buy and sell old product. आजकाल नेटवर अशा काही वेबसाईट आहेत जसे क्विकर, ओ एल एक्स. या अशा वेबसाईटवर तुम्ही तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तू विकू शकतात आणि पैसे कमवू शकतात किंवा इतर लोकांच्या वस्तू खरेदी करून दुसऱ्या व्यक्तीला थोड्या जास्त किमतीमध्ये ऑनलाईन विकून अजून पैसे कमवू शकतात. असे बरेच लोक आहेत की जे क्विकर आणि ओ एल एक्स वरून गाड्या खरेदी करून परत थोड्या अधिक किमतीमध्ये ऑनलाईन गाड्या विकतात. ज्यांना इंटरनेटची जास्त माहिती नाही अशांसाठी हा एकदम सोपा उपाय आहे. तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून पण हे करू शकतात. ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी आठवा पर्याय आहे डोमेन बाय अँड सेल. आजकाल बरेच लोक ऑनलाईन डोमेन खरेदी करून नंतर जास्त किमतीत विकण्याचा बिझनेस करतात आणि त्यातून ते बरेच पैसे पण कमवतात. जर तुम्हाला कल्पना असेल की एखाद्या डोमेनची भविष्यामध्ये मागणी वाढू शकते तर अशा डोमेनची तुम्ही खरेदी करू शकता आणि दरवर्षी त्याला रिन्यू करत राहा. जर तुम्हाला योग्य किंमत मिळाली तर ते तुम्ही विकू पण शकता आणि पैसे कमवू शकता. तुम्ही असे कितीही डोमेन खरेदी करून एक गुंतवणूक करू शकता. त्यातील एक जरी डोमेन महागडे विकले तरी तुम्ही आरामात त्यातून चांगले पैसे कमवू शकता. ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी नववा पर्याय आहे स्वतःची वेबसाईट. मला माहिती आहे की स्वतःची वेबसाईट सुरू करणे एवढं सोपं नाही, पण अवघड पण नाही. तुम्ही स्वतःची वेबसाईट बनवायला एकदा सुरुवात तर नक्कीच करू शकता. तुमची सुरुवात तुम्ही ब्लॉगने करू शकता. ब्लॉगर डॉट कॉमवर जाऊन तुम्ही स्वतःचा ब्लॉग बनवू शकता. तुम्हाला ज्या गोष्टीची माहिती आहे किंवा तुम्ही एखाद्या क्षेत्रातील माहितीगार असाल तर तुम्ही अशा गोष्टी तुम्ही तुमच्या ब्लॉगवर टाकू शकता. तुमच्या पोस्ट जास्त झाल्या, तुमच्या ब्लॉगवर लोकांचे येणे वाढले तर तुम्ही तुमचा ब्लॉग गुगल ॲडसेन्स ॲप्रूव्हसाठी ठेवा. जर तुमचा ब्लॉग गुगल ॲडसेन्ससाठी ॲप्रूव्ह झाला तर गुगल तुमच्या ब्लॉगवर जाहिराती देईल आणि त्या जाहिरातींच्या बदल्यात गुगल तुम्हाला पैसे देईल. तसेच तुमची एखादी वेबसाईट असेल तर तुम्ही गुगल ॲडसेन्सला ॲड करून जाहिरातीद्वारे पैसे कमवू शकता. जर तुमच्या वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या जास्त असेल तर तुम्ही त्यातून बरेच पैसे कमवू शकता. आजच्या तारखेमध्ये नवीन ब्लॉगर लोकांसाठी गुगल ॲडसेन्स ऑनलाईन जाहिरातींचा एक चांगला पर्याय आहे. बऱ्याच मोठ्या वेबसाईट पण गुगल ॲडसेन्स वापरतात आणि पैसे कमवतात. आजच्या तारखेमध्ये ऑनलाईन जाहिरातींसाठी गुगल सारखा चांगला पर्याय दुसरा कोणताच नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःचा ब्लॉग किंवा वेबसाईट बनवून एक चांगले पैसे कमवू शकता.
ऑनलाईन पैसे कमवण्याचा शेवटचा पर्याय आणि सगळ्यांचा आवडता पर्याय म्हणजे यूट्यूब. जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत असाल आणि तुमचे सबस्क्रायबर किंवा तुमच्या व्हिडिओ बघणाऱ्यांची संख्या जास्त असेल तर आजच यूट्यूबवर जाऊन तुमच्या व्हिडिओला मॉनिटायझेशन हा पर्याय चालू करा. म्हणजे गुगल तुमच्या व्हिडिओवर जाहिरात देण्यास सुरू करेल आणि गुगल ॲडसेन्सद्वारे त्याचे पैसे तुम्हाला मिळतील. आणि हा एकदम सोपा मार्ग आहे. त्यासाठी तुम्हाला नेहमी तुमच्या यूट्यूब चॅनलवर स्वतःचा चांगला व्हिडिओ बनवून टाकायला लागतील. चांगला व्हिडिओ बनवणे कदाचित अवघड असेल, पण तुम्ही एकदा सुरू तर नक्कीच करू शकता आणि हळूहळू त्यामध्ये सुधारणा करू शकता. बऱ्याच गोष्टी पण त्यातून त्यातून तुम्ही शिकू शकता. जर तुम्ही किंवा तुमचा चॅनल जर यूट्यूबवर प्रसिद्ध झाला, तुमच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज मिळायला लागले आणि तुमच्या सबस्क्रायबरची संख्या वाढली तर तुमची लाईफ झालीच समजा. तुम्ही विचारही करू शकत नाही एवढे पैसे तुम्ही यूट्यूबवरून कमवू शकता. मग वाट कसली बघताय? चला आजच सुरुवात करा. तर मित्रांनो, हे होते भारतातील ऑनलाईन पैसे कमवण्याचे दहा सोपे पर्याय. जर तुम्हाला या दहा पर्यायांपैकी कोणताही एखादा पर्याय आवडला असेल तर तुम्ही आजच ऑनलाईन पैसे कमवण्याचा पार्ट टाइम जॉब सुरू करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की या दहा पर्यायांशिवाय अजूनही ऑनलाईन पैसे कमवण्याचे काही पर्याय नेटवर आहे तर प्लीज कमेंट करा की जेणेकरून ते इतर लोकांना पण कळतील.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.